गहाळ झालेले आणि चोरीला गेलेले महागडे 2,50,000 रुपये किमतीचे 16 मोबाईल SANGLI ग्रामीण पोलिसांनी नागरिकांना दिले परत. ग्रामीण विभागाच्या विविध परिसरातून गहाळ झालेले, चोरीला गेलेले महागडे 2,50,000 रुपये किमतीचे 16 मोबाईल तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी शोधून नागरिकांना सुपूर्द करण्यात आलेले आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, शहर विभागाच्या उपअधीक्षक विमला एम यांच्या हस्ते मोबाईल मूळ मालकांना परत देण्यात आले. SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांनी नागरिकांना गुढीपाडव्याच्या निमित्ताने ही अनोखी भेट दिली. SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक परिसरामधून, गर्दीच्या ठिकाणामधून, आठवडी बाजारातून, घरातून मोबाईल गहाळ अथवा चोरीला गेल्याच्या तक्रारी पोलीस ठाण्याकडे आल्या होत्या आणि याबाबत उपअधीक्षक विमला एम यांनी तातडीनं सदरचे मोबाईल शोधण्याचे आदेश दिले. त्यानुसार SANGLI ग्रामीण ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी गहाळ मोबाईलचा शोध सुरू केला. सायबर पोलिसांच्या मदतीनं तांत्रिक माहिती प्राप्त करून सखोल तपास करून शोध घेतला. यावेळी मोबाईल शोध युनिटने गहाळ तक्रारपैकी नागरिकांचे एकूण 2,50,000 रुपये किमतीचे 16 महागडे मोबाईल शोधून काढले. विवो, सॅमसंग, ओप्पो आणि मोटोरोला कंपनीच्या मोबाईलचा समावेश आहे. यावेळी सदरचे मोबाईल संबंधित नागरिकांना पोलीस अधीक्षक संदीप घुगे, शहर विभागाच्या उपअधीक्षक विमला एम यांच्या हस्ते परत देण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Sangli.